नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV 9 news आणि WH news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी संविधान चौकात आहे आणि संविधान चौकामध्ये आपण बघू शकता, महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीने राज्यव्यापी काम बंद आंदोलन सुरू आहे. आपण बघू शकता इथे हे जे कंत्राटी कामगार आहेत वीज विभागाचे, ते इथे राज्यव्यापी आंदोलन करीत आहेत. हे राज्यव्यापी आंदोलन आहे. यांची नेमकी काय मागणी आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. कुठल्या मागण्यासाठी तुम्ही आंदोलन करीत आहे? तुमचं नाव सांगा.
माझे धनीराम राजाराम हुकरे आहे. मी कामठी रोड DC मध्ये आहे आणि आमच्या मागणी ह्याच आहे का सर्वप्रथम आमची मागणी एकच आहे की शाश्वत रोजगार 60 वर्षापर्यंत आहे, जे आम्हाला रोजगार पाहिजे.
कायमस्वरूपी रोजगार.
कायमस्वरूपी रोजगार पाहिजे.
आता किती पगार भेटतोय तुम्हाला
आता आम्हाला 17,000 पगार भेटते.
मात्र 17,000?
17,000 फक्त.
म्हणजे तुम्ही कंत्राटी पद्धतीने काम करताय. ठेकेदार एकूण असा किती वर पगारावर, किती वेतनावर तुम्ही सही करता?
आम्ही 17,000वर सही करतो.
तुम्ही काय सांगाल?
साहेब, आम्ही गेल्या काही दिवसापासून, 9 मार्चपासून आम्ही आंदोलन करत आहे टप्प्याटप्प्याने. आंदोलनाचा 6वा टप्पा आहे. आज 3 दिवस झाले आहे आम्ही सतत इथे उन्हातानामध्ये बसलेलो आहोत. आमच्या तिन्ही कंपन्यांचे, महावितरण, निर्मिती आणि जनरेशन पारेषण या तिन्ही कंपनीमध्ये 42,000 कंत्राटी कामगार महाराष्ट्रामधील तमाम जिल्ह्यामध्ये आंदोलनावर बसलेले आहे. कायम म्हणजे आम्हाला कायम करा, कायम रोजगार द्या, पगार वाढ द्या, या सगळ्या मागण्या, एकूण 17 मागण्या घेऊन आम्ही इथे कंत्राटी कामगार संपावर बसलेलो आहोत.
तुम्ही काय सांगाल?
आम्ही काही दिवसापासून हे आंदोलन करत आहोत आणि आम्हाला फक्त 17,000 पगार भेटते. जर एखादा नवीन MSEBचा परमनंट एम्प्लॉई आला तर आमच्यातून एक एम्प्लॉईला घरी जावं लागते. आमची फक्त एकच मागणी आहे का आम्हाला कायमस्वरूपी 60 वयाच्या 60 वर्षापर्यंत परमनंट रोजगार द्या.
कायमस्वरूपी वयाच्या 60 वर्षाप्रमाणे आम्हाला परमानंट रोजगार द्या या मागणीसाठी गेल्या 3 दिवसापासनं हे वीज कंत्राटी कामगार या संविधान चौकामध्ये आंदोलन करीत आहेत, धरणे आंदोलन करीत आहेत. आपण बघू शकता इथे हे वीज कंत्राटी कामगार आहेत. त्यांची मागणी आहे की त्यांना महाराष्ट्र सरकारने कायमस्वरूपी करावे. या मागणीसाठी हे इथे कामगार जे आहेत ते बसलेले आहेत. हे वीज कामगार आहेत. आपण बघू शकता इथे हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले हे कामगार आहेत. संपूर्ण हे कामगार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत. महाराष्ट्र सरकारचे जे ऊर्जा विभाग आहे त्या विभागाला त्यांची एकच मागणी आहे, महाराष्ट्र सरकारला त्यांची एकच मागणी आहे की आम्हा कंत्राटी कामगारांना, वीज कामगारांना कायमस्वरूपी करा आणि आम्हाला 60 वर्षापर्यंत कायमस्वरूपी करा आणि पूर्ण वेतन द्या.
इथून गेल्यानंतर माझ्या मतानुसार तुम्ही इथे जायला पाहिजे. गेटवर कोण कोण गेलेले आतमध्ये त्यांना बाजूला जायचं आणि त्यांना जाऊन विचारायचं, काय रे बाबा, आंदोलन काय कामाला भेटणार आहे का कुटुंबाला भेटणार आहे?
या मागणीसाठी इथे हे वीज कंत्राटी कामगार आंदोलन करीत आहेत.
सगळ्यांना भेटणार आहे ना? मग त्यांनी कामावर यायचं आणि आपण या उन्हात कापायचं.
अजूनही काही वीज कामगार जे कंत्राटी कामगार आहेत त्यांच्याशी आम्ही संवाद साधू.
मला टेंडर आहे म्हणून बरं झालं. 428, 29 माहिती आणि यांनी चांगले एसी मध्ये बसून काम करायचं, ही कुठली पद्धत आहे? म्हणून मित्रांनो, मूठ बांधाल तर मुक्ता बसेल, मूठ ओपन केली तर मुक्ता बसणार नाही, बोट आपले सुटणार आहे. म्हणून विचार करा, आज कशी परिस्थिती आली आहे. सरकारच्या काही ठाव ठिकाणा नाही आहे, सरकारच्या ठाव ठिकाणा नाही आहे, अधिकाऱ्यांना प्रेशर नाही आहे. आता नामुष्कीची आणि शर्मेची गोष्ट अशी आहे, मागच्या वेळेसही एनर्जी मिनिस्टर नागपुरात होते आणि आताही एनर्जी मिनिस्टर नागपुरात आहे. 15,000 काय होते,
महिला वीज कंत्राटी कामगार सुद्धा आमच्या सोबत आहेत जे आंदोलनाला बसलेले आहेत संविधान चौकात.
काहीच नाही होत. तुमच्या शहरामध्ये तरी ठीक आहे, आमच्या ग्रामीणमधले खेडेपासून इथं एकदा गेल्यानंतर घरी यायची
आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ काय मागण्या आहेत.
आमचं 60 वर्षापर्यंत शाश्वत रोजगार पाहिजे आम्हाला, ही शासनाकडे आमची महत्वाची मागणी आहे.
लाईन आहे ना, काम करून संपव तेव्हा घरी येतो पोरगा. तुम्ही तरी 8 तास झाले दुसरा माणूस येतो.
आणि आमचा रोजगार, आमचा पगार वाढला पाहिजे, ही एक मागणी आहे आमची.
आमच्या ग्रामीणाला येत ना, पोरं बसते राहण्याची इथं 4-4 5-5 बाया कामाला
किती पगार भेटतोय?
आता सध्या आम्हाला 17,331 रुपये मिळतो.
लागले एका पोराला. विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
म्हणजे कायम कर्मचाऱ्याच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही काम करत आहे.
वीज विभागामध्ये किती महिला कंत्राटी म्हणून काम करतात?
मग 1 लाख पगार कुठं आणि 15,000 पगार कुठं,
10,000,
किती
10,000चा आकडा आहे जवळपास.
बरोबर आहे ना? म्हणून आपल्याला उशिरा का होईना, जाग आली ही कुठं उशिरा का होईना,
जवळपास? किती वर्षापासून तुमची ही मागणी आहे ना? कंत्राटी म्हणून तुम्ही किती वर्षापासून काम करत आहात?
मला 7 वर्ष झालेले आहे आणि आमच्या मागण्याला 19 पासून करत आहोत आपण.
पण आंदोलनाशिवाय, संघर्षाशिवाय काही होत नाही. बरोबर काहीच नाही मिळेल.
आम्ही 2019 पासून हा संप म्हणजे मागण्या आमच्या करत आहोत, मागत आहोत.
बाबासाहेब आंबेडकरांना संघर्ष करा, संघर्ष केल्याशिवाय काहीच होत नाही मित्रांनो. हे बघा, अधिकारी कर्मचारी कायम कर्मचारी आपल्यासोबत राहणारच आहे, त्यांच्यासोबत आपल्याला काम करायचं आहे.
गेल्या म्हणजे 2019 पासनं यांची मागणी आहे की जे वीज कंत्राटी कामगार आहेत महाराष्ट्राचे त्यांना कायमस्वरूपी करा, त्यांना पूर्ण वेतनामध्ये शासनामध्ये समाविष्ट करून घ्या, 60 वर्षापर्यंत त्यांना नोकरीमध्ये समाविष्ट करा अशी त्यांची मागणी आहे.
किती दिवस बोलणार आपल्यासोबत, ते 4 माणसं करणार, 5 दिवस बोलणार, नंतर तो बोलणारच आहे, एखादं काम करायला दोन दिवस बोलावून अरे आला नाही तू कामावर, कशाला संपावर आतो, तुला सुट्ट्या करणार आम्ही, असं करणार नाही, तसं करणार नाही.
आणि कायमस्वरूपी महाराष्ट्र सरकारने या शासनामध्ये समाविष्ट करावे या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वीज कंत्राटी कामगार हे आंदोलन करीत आहे, धरणे आंदोलन करीत आहे.
काय ठीक आहे, तुम्हाला जर वाटत पहिले आता माझ्या सहकार्यांकडे संप उचललेला आहे, मी पण उचललेला आहे. म्हणून जे आले नसेल त्यांना जागे करा, कामावरून काढून टाकले, पगार कमी दिला म्हणता सगळ्यांनी करतात, जाऊ शकते.
कंत्राटी जे वीज कामगार आहेत ते आंदोलनावर गेल्यामुळं या महाराष्ट्रातील जे वीज ग्राहक आहे त्यांच्यावरती परिणाम होताना दिसत आहे.
येथून कोण कोण सर्व्हिस काढून टाकले, टेंडर लावला.
कारण वीज जर गेली तर 3-3 4-4 तासांनी वीज पुन्हा येते जोपर्यंत कंत्राटी कामगार हे आंदोलन करतात, तोपर्यंत विजेची समस्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वीज ग्राहकांना सोसावी लागत आहे.
पहिल्या 24 तासातच संध्याकाळी 8 वाजता टेंडर सांगितलं साहेब, पोरं आतमध्ये घेतले सगळे
म्हणून महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर कंत्राटी वीज कामगार आहेत त्यांच्या समस्या सोडवाव्या, अन्यथा आता हा कडक उन्हाळा तापत आहे आणि असा कडक उन्हाळ्यामध्ये जर या वीज कंत्राटी कामगार आंदोलन करीत असेल तर महाराष्ट्रातील जे वीज ग्राहक आहेत त्यांच्यावरती विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणून महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात आणि कायमस्वरूपी वीज कंत्राटी कामगारांना शासनामध्ये समाविष्ट करावे. तर आपण बघत राहा IBM TV 9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.